माननीय अशोकदादा माने आमदार साहेब यांना मी विनंती करतो, आपण आपलं दोन शब्दाचं मार्गदर्शन करावं. धन्यवाद.
आपल्या कोल्हापूर जिल्हा रहिवासी संघाच्या वतीनं नवी मुंबई येथे छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची 151वी जयंती आपण सर्वांनी कोल्हापूर रहिवाशांनी मोठ्या उत्साहानं साजरी करण्याचा आपण निर्णय घेतला आणि तो तो अंमलात आणलेला आहे. या जयंतीच्या समारंभाला उपस्थित असलेले या राज्याचे माजी सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हांडोरे साहेब, ज्यांची तुफान तोफ इथं धडधडणार आहे, तुम्ही ज्यांचं भाषण अप्रतिम अशा पद्धतीचं ऐकणार आहे, कोल्हापूर जिल्ह्याचे भाग्यविधाते आमचे नेते खासदार धैर्यशील माने दादा, आपले मराठा संघाचे राज्याचे अध्यक्ष अतिशय झुंजार असे, ज्यांनी स्वतःचं एक अस्तित्व निर्माण केलं, ते आपले अण्णासाहेब पाटील साहेब, आप्पासाहेब पाटील, सॉरी, आबासाहेब पाटील साहेब, आपले या रहिवासी संघाचे अध्यक्ष श्रीयुत अनिल पाटील आणि सर्वच स्टेजवरील मान्यवर बंधूंनो, आता खरं धैर्यशील दादांची माझी महालक्ष्मी चुकलेली आहे. आम्ही दोघेही त्या कार्यक्रमाला जाणार होतो गावी. आज शाहू महाराजांची जयंती कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात साजरी होते. मी आमदार आणि ते खासदार साहेब आहेत, आज अनेक निमंत्रण होती, परंतु कोल्हापूर जिल्ह्यातल्या रहिवाशांच्या मुंबईमधील या जयंतीला खास करून उपस्थित राहणं हे कर्तव्य समजून आम्ही या आजच्या या जयंतीला उपस्थित राहिलो. आज अनेक व्यथा आपल्या अध्यक्षांनी, रहिवासी संघाच्या अध्यक्षांनी आपल्याला मांडलेले आहेत. आणि खरं आहे की आपण कुठंतरी कमी पडतो का, काय अडचण निर्माण होत आहेत. मी जवळजवळ कोरे सावकर साहेबांनी 2007 साली मला वाटतंय एक फार मोठ्या अशा पद्धतीचा रहिवाशांचा मेळावा मुंबईमध्ये दादरमध्ये घेतला होता, फार मोठ्या प्रमाणामध्ये. आणि त्या अनुषंगानं जिल्ह्यातल्या या मुंबईमध्ये राहणाऱ्या या सर्व कोल्हापूर रहिवाशांनी फार मोठ्या प्रमाणात तो उत्सव साजरा केला होता. आणि तेव्हापासून कोरे सावकर साहेब असतील, धैर्यशील दादा असतील, हांडोरे साहेब असतील, या मंडळींनी या जिल्ह्यातल्या रहिवासी लोकांना ताकद देण्याचं, शक्ती देण्याचं काम केलेलं आहे. छत्रपती शाहू महाराज हे एक अतिशय द्रष्टे राजे होते. त्यांनी अनेक कल्याणकारी योजना केल्या. बराचसाच वेळ घेऊन मी काही थांबणार नाही, फक्त एकच गोष्ट सांगतो आणि मग माझं भाषण संपवणार आहे. 1920 साली छत्रपती शाहू महाराजांनी त्यावेळेला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वर्तमानपत्र वाचले, त्यांचे लेख वाचले, त्यांचे विचार वाचले आणि त्यांच्याबद्दलचा इतका आदर छत्रपती शाहू महाराजांना निर्माण झाला. एक महान महानायक, एक अतिशय विचारवंत, एक बुद्धिमान व्यक्ती आपल्या या राज्यात आहे, त्यावेळेला त्यांना आठवलं आणि त्यावेळेला माणगावचे लोक छत्रपती शाहू महाराजांच्याकडे गेले की महाराज, आम्हाला माणगावमध्ये दलितांची परिषद बोलवायची आहे. त्यावेळेला एवढा मोठा द्रष्टा राजा, त्यांनी सांगितलं मी प्रमुख पाहुणे येण्यापेक्षा तुम्ही आलं पाहिजे असं त्या लोकांना माहिती होतं, म्हणायचं होतं, परंतु त्या लोकांना माहिती नव्हतं की बाबासाहेब आंबेडकर कोण आहे. त्यावेळेला छत्रपती शाहू महाराजांनी सांगितलं तुमच्या समाजाचा नेता बाबासाहेब आंबेडकर एक फार बुद्धिमान व्यक्ती आहे, फार विचारवंत आहेत, बॅरिस्टर आहेत, त्यांना तुम्ही बोलवा. त्या मेळाव्याला ते आले तर मी येईन. म्हणजे एवढा दृष्टी असणारे राजे. त्यावेळेला सगळ्यांनी ठरवलं, त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना निमंत्रण देण्यासाठी स्वतः शाहू महाराज गेले. आणि शाहू महाराजांनी त्यावेळेला परळमध्ये बाबासाहेब आंबेडकर राहत होते, त्यांना निमंत्रण दिलं आणि त्या माणगाव परिषदेमध्ये बाबासाहेब आंबेडकर आले. छत्रपती शाहू महाराजांचं एवढं स्वागत केलं मोठं आणि त्या अनुषंगानं बाबासाहेब आंबेडकरचं स्वागत करून बाबासाहेब आंबेडकरला घेऊन ते माणगाव परिषदेला गेले. आणि एवढी मोठी परिषद, त्यावेळेला छत्रपती शाहू महाराजांचा विजय असो असं लोक म्हणायचे. त्यावेळेला लोकांना थांबून त्यांनी सांगितलं की बाबासाहेब आंबेडकरचा विजय असो असं म्हणा, कारण ते फार मोठे अतिशय विचारवंत व्यक्ती आहे आणि त्यांचा अभ्यास डॉक्टर छत्रपती शाहू महाराजांना होता. त्या मेळाव्यामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी सांगितलं होतं की मित्रांनो, पुढच्या भविष्य जीवनामध्ये या देशाचे मोठे नेते, मोठे पुढारी होतील. छत्रपती शाहू महाराजांनी त्यावेळेला घोषणा केली होती आणि म्हणून त्या सभेमध्ये छत्रपती शाहू महाराजांनी बाबासाहेब आंबेडकरांना या देशाचे मोठे पुढारी होतील अशा पद्धतीचं त्यावेळेला भाकीत व्यक्त केलं. आणि त्या अनुषंगानं आज देशाच्या घटना ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली, आज जगामध्ये त्या घटनेचं स्वागत होत आहे. आज अतिशय मोठी व्यक्ती या जगामध्ये, देशामध्ये प्रचंड ताकदीनं बाबासाहेब आंबेडकर आज आम्हाला मिळाले ते छत्रपती शाहू महाराजांनी. त्यावेळेला त्यांनी फार मोठी ताकद त्यांच्या पाठीमागे उभी केली. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. सांगण्याचं एकच कारण आहे की कुठल्याही प्रकारचा जातीभेद त्यांच्याकडे नव्हता. दलितांना, मागासवर्गीयांना सन्मानानं जीवन जगावं, सन्मान त्यांना मिळावा, सर्व लोकांनी शिक्षण घेतलं पाहिजे आणि ते मोफत मिळालं पाहिजे. त्यावेळेला त्यांना जे शिक्षण घेणार नाही त्यांना 1 रुपये दंड त्यांनी केला होता. म्हणजे अशा सर्व समावेशक लोकांना एकत्रित करून या कोल्हापूर जिल्ह्याचं राज्य त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने चालवलं. वेगवेगळ्या प्रचंड योजना त्यांनी केल्या, अनेक जाती धर्माच्यासाठी वसतिगृह तयार केली. म्हणजे अशा अनेक असंख्य समाजातल्या सामान्य माणसासाठी त्यांनी काम केलं. अतिशय मला म्हणून अभिमान आहे आपल्या जिल्ह्याला, राज्याला, देशाला छत्रपती शाहू महाराजांचा. आणि त्या अनुषंगानं आपण कोल्हापूर वासीय सगळे एकत्र येत आहे याचा मला रास्त अभिमान वाटतो. आमचे हंडोरे साहेब आहेत, हंडोरे साहेब सामाजिक न्यायमंत्री होते, आम्ही फार जवळ होतो. त्यांनी ह्या योजनेचा, शाहू महाराजांच्या योजना असतील, बाबासाहेब आंबेडकरांच्या सर्व योजना, सर्व प्रचंड ताकद सामाजिक न्यायमंत्री असताना हंडोरे साहेबांनी त्या राबवल्या. समाजातल्या प्रत्येक घटकाला मदत करण्याचं त्यांनी काम केलं आणि म्हणून त्यावेळेला त्यांचा आणि आमचा फार मोठा आज सहकारी सूतगिरणी उभी राहिली. अनेक प्रकल्प आम्ही राबवले. त्यावेळेला राज्य शासनाने प्रचंड मदत केली. हंडोरे साहेब त्यामध्ये होते, आमचे धैर्यशील दादा माने साहेब त्यावेळेला होते. धैर्यशील माने दादाही देखील आमचे वाघ आहेत त्या जिल्ह्याचे. अतिशय सक्षमपणे ही मंडळी आमच्या जिल्ह्यात आहेत, त्याचा अभिमान आम्हाला आहे. आणि तुम्ही सर्व मंडळी या जिल्ह्याच्या एकत्रित येऊन काय ते चांगलं करण्याचं तुम्ही जे काम करता याचा देखील मला अभिमान आहे. आज तुम्ही खंत व्यक्त केली, शिव शाहू भवन इथं व्हायला पाहिजे, काहीच अवघड नाही, नक्कीच होऊ शकेल. पण आजपर्यंत ते दृष्टी तुम्हाला माहिती होती, पण आमच्यापर्यंत ते आली नाही.
हजारो असे आम्ही भवन बांधलेले आहेत. आमच्या हंडोरे साहेबांनी प्रचंड वेगवेगळ्या पद्धतीचे मुंबईत देखील भवन बांधले, अनेक ठिकाणी काम केलंय, पण इथंपर्यंत आमच्या गोष्टी आल्या नाही. आज मी आमदार आहे, दादा खासदार आहे, हंडोरे साहेब आमच्या बरोबर आहेत, काय अवघड आहे? काही देखील अवघड होणार नाही. आपण त्या दृष्टीनं तुम्ही जागा शोधा किंवा सांगा, भवन बांधायला आपण मोठ्या प्रमाणात पूर्ण ताकदीनं आपण त्याच्यावर उभं राहू, काही अडचण येणार नाही. एक संघपणानं तुम्ही राहा, अजून ताकद उभी करा. अनेक बेरोजगार आमचे तरुण आहेत, त्यांना कसं रोजगार मिळेल? आम्ही औद्योगिक वसाहत उभी केली, 3000 लोकांना काम दिलं. सूतगिरण्या उभ्या केल्या, 1000 लोकांना काम दिलं. अनेक लोकांना इथं मुंबईमध्ये अवघड नाही, प्रचंड अशा गोष्टी करता येतील. वेगवेगळ्या पद्धतीच्या वसाहती, औद्योगिक वसाहती, अनेक कंपन्या बाहेरच्या इथे आलेल्या आहेत, अनेक गोष्टी लोकांना रोजगार मिळतोय, परंतु आपण व्यापात असतो. आज जसं एकत्रित आलाय तसं कायम एकत्रित येऊन आपण सक्षम आहोत, पण आपले बांधव कसे सक्षम होतील, त्यांना कशा पद्धतीने न्याय मिळेल, त्यांना या शासनाच्या योजनेचा फायदा कसा होईल, याचा विचार तुम्ही केला पाहिजे. सातत्यानं तुम्ही जर पाठपुरावा केला तर आपण सर्व संपन्न होऊ, काही अडचण येणार नाही. आज सहकार्याचे पंढरी आमच्या जिल्ह्यामध्ये आहे, सहकार्याच्या माध्यमातून हजारो लोकांना काम दिलेलं आहे आणि ताकदवान माणसं तुमच्याबरोबर आहेत, कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही, कायमपणे तुमच्यावर राहू आणि या जिल्ह्याचा लौकिक या मुंबई शहरामध्ये, नवी मुंबईमध्ये आपण एकदम चांगल्या पद्धतीने करूया आणि त्यासाठी एक संघ राहूया एवढं सांगतो. बरंचच बोलण्यासारखं आहे, दादा बोलणार आहेत आणि हंडोरे साहेब बोलणार आहेत. प्रचंड ही सर्व मंडळी ही सर्व विचारवंत आहेत, ताकदवान आहेत, परंतु वेळ कमी आहे. आत्ताच कल्याणला देखील एक मोठा मेळावा आपला शाहू महाराज जयंतीचा झाला, मी तिथून पण आलोय आणि म्हणून आज इथं दादा आले त्याचा मला फार मोठा आनंद झाला आहे. हंडोरे साहेब आलेले आहेत. आज इतकी प्रचंड व्याप या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आमचे धैर्यशील दादा आज अतिशय सक्षम आणि कार्यक्षम कोरे साहेब आणि दादा हंडोरे ही सर्व मंडळी आपल्याला फार मोठे आणि त्यांचं आपण संघ, त्यांचा विचार घेऊन त्यांच्याबरोबर राहून या भागामध्ये एक सक्षमपणानं व्यवसायाच्या माध्यमातून असेल, संघटित ताकद करण्याचं असेल, भवनाच्या माध्यमातून बेरोजगार लोकांना कामधंदा देण्याचं, त्यांना नोकरी देण्याचं काम असेल, कायमपणे आपण करत राहूया एवढं सांगतो. मला इथे बोलवलं, माझा सत्कार केला त्याबद्दल आभार म्हणून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.